महाकुंभ मेळ्यात चेंगराचेंगरीत 17 जणांचा मृत्यू तर अनेक जण जखमी. प्रयागराज. 12 वर्षातून एकदा येणाऱ्या महाकुंभ मेळाव्यात चेंगराचेंगरीची दुर्घटना घडल्यानं 17 जणांचा मृत्यू झाला. प्रत्यक्षात हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. अनेक जण या चेंगराचेंगरीत जखमी झाले आहेत. मौनी अमावस्येच्या निमित्तानं संगम तीरावर स्नान करण्यासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी झाली होती. यावेळी अचानक चेंगराचेंगरीची दुर्घटना घडली. दरम्यान चेंगराचेंगरीची घटना मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. मौनी अमावस्येनिमित्त शाही स्नान होते, त्यामुळे स्नानास जाण्यासाठी भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. ज्या ठिकाणी लोक झोपले होते त्यांच्या मागील बाजूने लोक आले. त्यानंतर चेंगराचेंगरी झाली. त्याचवेळी कोट्यवधी लोक संगमाच्या तटावर स्नान करत होते. घटनेची माहिती मिळताच प्रशासन अलर्ट झाले आहे. घटनास्थळी विखुरलेले बूट, चप्पल आणि कपडे दिसून आले आहेत. महाकुंभ मेळाव्याचे अधिकारी विजय किरण आनंद यांनी सांगितलं, अफवेमुळे संगमावर प्रचंड चेंगराचेंगरी झाली. या दुर्घटनेत 17 भाविकांचा मृत्यू झाला तर 50हून अधिक लोक गंभीर जखमी आहेत. अजून बरेच जण जखमी असण्याची शक्यता आहे. या सर्वांना महाकुंभ नगरच्या सेंट्रल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. जखमींना महाकुंभ रुग्णालयात घेऊन जाणाऱ्या रुग्णवाहिकांची लांबच लांब रांग आहे. दुर्घटनेनंतर संपूर्ण प्रशासन मदत आणि बचाव कार्यात गुंतलं आहे. महाकुंभ मेळाव्यात दुर्घटनेनंतर भाविकांचे मृतदेह काही तास घटनास्थळीच पडून होते. अनेक जण आपल्या नातेवाईकांना आणि जवळच्या व्यक्तींना शोधत आहेत. पंतप्रधान मोदींनी मुख्यमंत्री योगी यांच्याशी फोनवर संपर्क साधत या दुर्घटनेची माहिती दिली आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान, नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.